नमस्कार मित्रांनो, SI study point या युट्यूब चॅनल आपले स्वागत. आजपासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर 2025. आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती अंतर्गत होणाऱ्या anganwadi Paryavekshika, मुख्य सेविका यासाठी आवश्यक असणारे तांत्रिक घटक TCS पॅटर्ननुसार पोषण आहार, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना म्हणजेच ICDS यावर आधारित प्रश्न, तसेच सामान्य ज्ञान व चालू घडामोडी IMP GK प्रश्नांचा सराव आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्ही SI study point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूया अतिसंभाव्य प्रश्नसंच 1. प्रश्न 1, अंगणवाडी म्हणजे काय? ऑप्शन आहेत ए बालकांसाठी प्राथमिक शाळा, बी बालविकास केंद्र, सी प्राथमिक आरोग्य केंद्र, डी मुलांच्या खेळण्यासाठी मैदान. 5 सेकंदाचा वेळ तुमच्यासाठी. एकूण किती बरोबर येतात हे कमेंट करून नक्की सांगा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बाल विकास केंद्र. अंगणवाडी म्हणजे बाल विकास केंद्र होय. प्रश्न 2, एकात्मिक बाल विकास ICDS योजनेअंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? ऑप्शन आहेत ए पोषण, बी शारीरिक शिक्षण, सी आरोग्य तपासणी, डी प्रसूतीपूर्व काळजी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शारीरिक शिक्षण. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेअंतर्गत शारीरिक शिक्षण सेवा दिली जात नाही. प्रश्न 3, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना लाभ मिळवून दिला जातो? ऑप्शन आहेत ए 5 वर्षाखालील, बी 6 वर्षाखालील, सी 10 वर्षाखालील, डी 12 वर्षाखालील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 6 वर्षाखालील. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS अंतर्गत 6 वर्षाखालील वयोगटातील मुलांना लाभ मिळवून दिला जातो. प्रश्न 4, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेचा मुख्य फोकस कोणत्या घटकावर आहे? ऑप्शन आहेत ए शिक्षण, बी आरोग्य, सी पोषण, डी रोजगार.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, पोषण. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेचा मुख्य फोकस पोषण या घटकावर आहे. प्रश्न 5, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहेत ए शिक्षण मंत्रालय, बी आरोग्य मंत्रालय, सी महिला व बाल विकास मंत्रालय, डी गृह मंत्रालय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, महिला व बाल विकास मंत्रालय. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. प्रश्न 6, पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या जिल्ह्यात करण्यात आली? ऑप्शन आहेत ए झुनझुन राजस्थान, बी मथुरा उत्तर प्रदेश, सी पटना बिहार, डी पुणे महाराष्ट्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए झुनझुन राजस्थान. पोषण अभियानाची सुरुवात झुनझुन राजस्थान या जिल्ह्यात करण्यात आली. प्रश्न 7, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय पोषण अभियान सुरू आहे? ऑप्शन आहेत ए 30, बी 25, सी 36, डी 22. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 36. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय पोषण अभियान सुरू आहे. प्रश्न 8, केंद्र शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये संपूर्ण देशात पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी केली आहे? ऑप्शन आहेत ए 2018, बी 2019, सी 2020, डी 2021. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 2018. केंद्र शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमध्ये संपूर्ण देशात पोषण अभियानाची सुरुवात 2018 या वर्षी केली आहे. प्रश्न 9, 2024 मध्ये साजरा करण्यात आलेला 7वा राष्ट्रीय पोषण महिना कधी साजरा करण्यात आला आहे? आहेत ए 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर, बी 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर, सी 1 मार्च ते 31 मार्च, डी 1 जुलै ते 31 जुलै.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर. प्रश्न 10. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील डॅश डॅश कलमानुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते. ऑप्शन आहेत ए कलम 11, कलम बी कलम 33, सी कलम 22, डी कलम 17. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कलम 17. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कलम 17 नुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात येते. प्रश्न 11. वुमन्स इंडियन असोसिएशनची स्थापना डॅश डॅश यांनी केली. ऑप्शन आहेत A Annie Besant, B Sarla Devi Chaudhari, C Lady Tata, D Kamala Nehru. बरोबर उत्तर आहे option A Annie Besant. Women's India असोसिएशनची स्थापना ॲनी बेझंट यांनी केली. प्रश्न 12. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय होते? ऑप्शन आहेत ए जय हिंद, बी चलो दिल्ली, सी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, डी विश्वास एकता बलिदान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी विश्वास एकता बलिदान. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य विश्वास एकता बलिदान हे होते. प्रश्न 13. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध कोणी बंड केला? ऑप्शन आहेत A Tatya Tope, B Trimbakji Dengale, C Umaji Naik, D Rani Lakshmibai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी उमाजी नाईक. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध उमाजी नाईक यांनी बंड केले. प्रश्न 14. संगणक क्षेत्रात CPU हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? ऑप्शन आहेत A computer power unit, B central processing unit, C core processing unit, D central power unit.
बरोबर उत्तर आहे option B, central processing unit. संगणक क्षेत्रात CPU हे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट याचे संक्षिप्त रूप आहे. प्रश्न 15, MS एक्सेलमध्ये आपण डॅश याची गणना करू शकत नाही. ऑप्शन आहेत ए विभागणी उपाय, बी संकलन उपाय, सी अंकगणितीय उपाय, डी गुणाकार उपाय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संकलन उपाय. MS एक्सेलमध्ये आपण संकलन उपाय याची गणना करू शकत नाही. प्रश्न 16, भारताच्या कोणत्या ठिकाणाला सफेद पाणी या नावाने ओळखतात? ऑप्शन आहेत ए हिमालय, बी सियाचीन, सी अरब सागर, डी केरळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सियाचीन. भारताच्या सियाचीन ठिकाणाला सफेद पाणी या नावाने ओळखतात. प्रश्न 17, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? ऑप्शन आहेत ए हाड, बी डोळा, सी मज्जासंस्था, डी मान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मज्जासंस्था. पोलिओ रोग शरीराच्या मज्जासंस्था या भागास इजा करतो. प्रश्न 18, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहेत ए दूध, बी पाणी, सी तूप, डी सोयाबीन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दूध. खालीलपैकी दूध पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो. प्रश्न 19, BCG लस डॅश या रोगापासून बचाव करते. ऑप्शन आहेत ए पोलिओ, बी रातांधळेपणा, सी क्षयरोग, डी कुष्ठरोग.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, क्षयरोग. बीसीजी लस क्षयरोग या रोगापासून बचाव करते. प्रश्न 20. कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास रातांधळेपणा हा रोग होतो? ऑप्शन आहेत ए अ जीवनसत्व, बी ब जीवनसत्व, सी क जीवनसत्व, डी ड जीवनसत्व. ऑप्शन बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अ जीवनसत्व. अ जीवनसत्वाच्या अभावामुळे मनुष्यास रातांधळेपणा हा रोग होतो. प्रश्न 21. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? ऑप्शन आहेत ए लीलावती, बी चंबळ, सी कृष्णा, डी गोदावरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चंबळ. खालीलपैकी चंबळ नदी महाराष्ट्रातून वाहत नाही. प्रश्न 22. नौटंकी हे पारंपरिक लोकनृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? ऑप्शन आहेत ए उत्तर प्रदेश, बी केरळ, सी राजस्थान, डी महाराष्ट्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. नौटंकी हे पारंपरिक लोकनृत्य उत्तर प्रदेश राज्यात प्रचलित आहे. प्रश्न 23. लोकसभेत पारित केलेल्या बाल न्याय कायदा पोक्सो विधेयकांतर्गत गंभीर गुन्हा केलेल्या बालकाला प्रौढ मानण्याची वयोमर्यादा 18 वर्षावरून डॅश डॅश वर्षापर्यंत कमी केली आहे. ऑप्शन आहेत ए 16, बी 14, सी 15, डी 17. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 16. लोकसभेत पारित केलेल्या बाल न्याय कायदा पोक्सो विधेयकांतर्गत गंभीर गुन्हा केलेल्या बालकाला प्रौढ मानण्याची वयोमर्यादा 18 वरून 16 वर्षापर्यंत कमी केली आहे. प्रश्न 24. देशातील लोकांना मुक्तपणे संबोधित करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी आयोजित केलेल्या रेडिओ कार्यक्रमाचे नाव काय आहे? ऑप्शन आहेत ए मेरे विचार, बी सीधा जवाब, सी मन की बात, डी दिल की बात.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, मन की बात. देशातील लोकांना मुक्तपणे संबोधित करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी आयोजित केलेल्या रेडिओ कार्यक्रमाचे नाव मन की बात हे आहे. प्रश्न 25. भारतातील डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जेथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर आहेत. ऑप्शन आहेत ए सुरत गुजरात, बी माजुली आसाम, सी अनंतपूर आंध्र प्रदेश, डी अरिया बिहार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सुरत गुजरात. भारतातील सुरत गुजरात हा पहिला जिल्हा बनलेला आहे जेथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर आहेत. मित्रांनो, 25 पैकी तुमचे किती बरोबर आलेत हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी SI Study Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.